जय हिंद मित्रांनो, नमस्कार. आज आपल्याला पाहायचं आहे अभ्यास करताना झोप येते त्याच्यावर उपाय काय. रामबाण उपाय आहे, तुम्हाला सांगतो. इतके जबरदस्त उपाय तुम्हाला सांगेन की अभ्यास करताना तुम्हाला झोप येणार नाही किंवा अभ्यास तुमचा व्यवस्थितरित्या होईल. ओके, सर्वात पहिलं आपण कारणं बघून घेऊया की अभ्यास करताना आपल्याला बाबा झोप काय येते. तर मी एकूण सात कारणं काढलेली आहेत, याच्यावर मी स्वतः पर्सनली अभ्यास केलेला आहे, कारण मी जेव्हा अभ्यास करत होतो ना त्यावेळेला मला देखील या गोष्टीला फेस करायला लागायचं. तर काय होतं बघा, सर्वात पहिलं कारण आहे की आपण रात्री उशिरापर्यंत जागतो. काय जागतो? तर आपण मोबाईल घेतो, इंस्टाग्रामवर, टेलिग्रामवर किंवा आपलं व्हॉट्सअप असेल, युट्यूब असेल, आपण काही ना काहीतरी टाइमपास करत असतो, रील शॉर्ट वगैरे बघत असतो. तर सर्वात पहिलं तुम्हाला काय करायचंय, रात्रीचं जागणं सोडून द्यायचं आहे. ओके, तुम्हाला अजिबात टाइमपास करायचं नाही. येणाऱ्या दोन तीन महिने तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे, ह्याच्यात तुम्हाला अजिबात टाइमपास करायचा नाहीये. ठीक आहे, तर जे काय तुमचा मोबाईलचा काम असतो ना तो तुम्ही संध्याकाळी करत जा. ओके, परंतु रात्र जागू नका. जास्तीत जास्त तुम्ही दहा पर्यंत जागले पाहिजे, दहाला तुम्हाला झोपायला गेलंच पाहिजे. ओके, आता बघा, बरेच लोक रात्र किडे असतात, रात्रीचा अभ्यास करतात. ठीक आहे, आता मी तुम्हाला जे रात्र किडे आहेत त्यांना एवढंच सांगेन की लक्षात घ्या, तुम्ही काय करताय, रात्र जागवताय, म्हणजे तुम्ही बारा एक दोन वाजेपर्यंत अभ्यास करताय, पण तो इफेक्टिव्ह होत असेल पण तो ठराविक काळ इफेक्टिव्ह होतोय. उदाहरणार्थ समजा तुम्ही दहा वाज वाजल्यापासून बसलात ते एक वाजेपर्यंत असा तुम्ही अभ्यास केला, तुम्ही तीन तास अभ्यास केलात, ठीक आहे, रात्री, आणि एकला जाऊन झोपलात. तुम्ही उठणार किती वाजता? तुम्ही एक तर सात किंवा आठला उठणार, किंवा मग तुमच्या प्रॅक्टिसच्या हिशोबाने तुम्ही सकाळी पाच वाजता उठणार. बघा तुमची झोप तरी होते का? अर्धवट झोप झाली तर ऑब्व्हियसली तुमचं ग्राउंडमध्ये पण मन लागणार नाही, अभ्यासात पण मन लागणार नाही आणि काहीच होणार नाही. प्रोडक्टिव्ह काम तुमच्याकडून अजिबात होणार नाही. म्हणून सर्वात पहिलं रात्रीचा अभ्यास करणं टाळायचं आहे आणि जी काही ताकद लावायची आहे ना ती दिवसाभरात लावा. समजतंय? रात्रीचा अभ्यास करू नका. नेक्स्ट आहे सकाळी लवकर उठणे. आता बरेच लोक काय करतात माहिती आहे का, चारलाच उठतात, तीनलाच उठतात, पाचलाच उठतात. नाही, आपण तसं पण करू नका. सकाळी लवकर उठणे हे प्रोडक्टिव्ह आहे, नो डाऊट, परंतु आपण युपीएससी किंवा एमपीएससीचा अभ्यास करत नाही. आपल्याला फिजिकलची पण तयारी करायची आहे आणि लेखीची पण तयारी करायची असते. जे लोक युपीएससी करतात किंवा एमपीएससी करतात त्यांना फिजिकलची तयारी करायची नसते. ते लोक एका ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा तास बसू शकतात. आपण नाही करू शकत तसं, कारण आपल्याला दोन दोन टाइम प्रॅक्टिस सुद्धा करायची आहे. ठीक आहे, म्हणून सकाळी तुम्ही तीनला चारला पाचला उठत जाऊ नका. कधी उठायचंय सकाळी? जेव्हा तुमचं ग्राउंडचं रिपोर्टिंग टाइम असते ना, समजा आता तुमचं ग्राउंडचं रिपोर्टिंग टाइम आहे सहा, त्याच्या एक तास आधी उठा. म्हणजे तुम्हाला सहाला ग्राउंडला पोहोचायचंय, मग पाचला उठा. तुम्हाला जर सातला पोहोचायचं असेल तर मग सहा वाजता उठा. एका तासात सगळ्या प्रकारची तयारी करून तुम्ही बरोबर ग्राउंडला पोहोचताय. हा, जर तुम्हाला ग्राउंड अजून थोडंसं लांब आहे तर दीड तास, परंतु त्याच्या व्यतिरिक्त जास्त नको. म्हणजे सातला पोहोचायचं, तुम्ही पाचला उठू नका. झोप व्यवस्थित झाली नाही तर मित्रांनो तुम्हाला प्रॉब्लेम्स येणार, तुमचा अभ्यासात मन लागणार नाही, तुमचं प्रॅक्टिसमध्ये ग्रोथ होणार नाही. तुम्ही बघा, बरेच लोक खूप प्रॅक्टिस करतात पण ग्रोथ होत नाहीये. त्याचं रिझन कुठेतरी झोप अधुरी हा आहे. हे तुम्ही मान्य करा की नका. ओके, त्यानंतर अभ्यास पण आपण खूप करतोय पण प्रोडक्टिव्ह अभ्यास होत नाहीये. झोप हे कारण आहे. म्हणून मी तर म्हणतो सात तास कंप्लीट झोप घेतली पाहिजे. कंप्लीट, ओके, सात तास झोप घेतली पाहिजे. मग ग्राउंडला जाण्याच्या एक तास आधी तुम्ही उठा. ठीक आहे. नेक्स्ट आहे सकाळचा हेवी वर्कआउट. बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला दोन टाइम प्रॅक्टिस करायची, कारण तुमचं ग्राउंड कमी आहे आणि तुम्हाला ग्राउंडला किती पाहिजे बाबा, त्रेचाळीस प्लस पाहिजे, मुलगा असो किंवा मुलगी असो. मग ह्यासाठी तुम्हाला काय करायचंय, दोन टाइम प्रॅक्टिस करायचे, एक टाइम लोअर बॉडी, एक टाइम अपर बॉडी. मग लोअर बॉडी तुम्ही सकाळी करताय, त्याला लोअर बॉडी हेवी वर्कआउट म्हणतात. ओके, कारण आपण काय करतोय, सगळ्या प्रकारचे रेपिटेशन, शूट, लॉंग डिस्टन्स, त्यानंतर hill training, water training, tyre training, सगळ्या प्रकारचे ट्रेनिंग जे आहेत ते आपण सकाळी करतो. आणि मग काय होतं माहितीये का, दोन तीन तास हेवी प्रॅक्टिस केल्याच्या नंतर आपलं शरीर पूर्ण जकडते. तुम्ही किती काही करा पण तुम्हाला हा थकवा अख्खा दिवस जाणवतच असतो. तर माझं असं पर्सनल ओपिनियन आहे की सकाळी तुम्ही अपर बॉडी वर्कआउट करा एक तास आणि संध्याकाळी हेवी वर्कआउट करा. हा माझा पर्सनल ओपिनियन आहे आणि तुम्ही करून बघा, तुम्हाला आहे ना आपोआप रिझल्ट द्याय मिळायला सुरुवात होईल. त्यानंतर आपण हेवी वर्कआउट केल्याच्या नंतर आपण आहे ना कूल डाऊन करत नाही. आपण काय करतो, अरे यार दोन तास झालेत, अडीच तास झाले, तीन तास झाले आणि आपण फटाफट पळण्याचा प्रयत्न करतो. तसं करू नका. जोपर्यंत प्रॉपर कूल डाऊन होत नाही, प्रॉपर स्ट्रेचिंग होत नाही, तोपर्यंत तुम्हाला ग्राउंड सोडायचं नाही. समजलं? कूल डाऊन झालं, मस्त रिलॅक्स वाटते आणि चांगला अभ्यास होण्यास मदत होते. ठीक आहे. नेक्स्ट आहे, शरीरात पाण्याची कमतरता असते आणि शरीरात एनर्जीची पण कमतरता असते. आता मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे जेव्हा आपण ग्राउंड करतो त्या ग्राउंडमध्ये आपण जेव्हा ब्रेक घेतो ना, त्यावेळेला तुम्हाला एनर्जी ड्रिंक म्हणून इलेक्ट्रो पावडरचं पाणी किंवा ग्लुकोंडीचं पाणी किंवा तुम्ही देशी जो आपण लिंबू सरबत बनवतो त्याचं पाणी, चॉकलेट, हे एनर्जी ड्रिंक तुम्ही घेतली पाहिजे, जेणेकरून तुमचा जो बॉडीचा जो घाम निघालेला असतो, जो ग्लुकोजची कमतरता झाली असते ती परत गेन होते.
आलं लक्षात? जेव्हा आपण प्रॅक्टिस करता वेळी दहा मिनिटाचा ब्रेक घेतो त्यावेळेला एनर्जी ड्रिंक म्हणून तुम्ही या गोष्टी करू शकता, पाणी पिऊ शकता. कारण जेवढं तुम्ही पाणी पिणार तेवढं तुमचं शरीर तंदुरुस्त आणि मस्त राहील. कळतंय? तर शरीरात पाण्याची कमतरता असते, त्यामुळे देखील आपल्याला अभ्यास करताना झोप येते, एनर्जी नसते. एनर्जी का नसते? कारण पूर्ण सकाळी किंवा संध्याकाळी आपण हेवी वर्कआउट केल्यामुळे काय होतं, आपल्या अख्ख्या शरीराचं सगळं पाणी किंवा शरीराचीच झीज झालेली असते आणि त्याच्यामध्ये आपली कॅलरीज पण बंद झालेले असतात. मग ते परत आपल्याला रिकव्हरी करावी लागते, गेन करावं लागते, नाहीतर मग आपला ग्रोथ होत नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला एनर्जी ड्रिंक वगैरे म्हणून तुम्हाला पाणी वगैरे पियत राहायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आपण घरी येतो आणि आपण काय करतो, हेवी डाएट घेतो, हेवी नाश्ता करतो. आता काय होतंय, एक तर सकाळ सकाळी हेवी प्रॅक्टिस केले, त्यानंतर परत आपण हेवी नाश्ता केलाय, दाबून मस्त पोटभर जेवलोय, का तर थोडंसं बॉडी रिकव्हरी झाली पाहिजे. मग आता तुम्ही हेवी डाएट केलं, हेवी नाश्ता केला, तर मला सांगा झोप येणारच नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं, अगदी हेवी पण नाही खायचं. ओके, नाश्ता हेवीच करायचा, पण तो एवढा पण हेवी नाही की आपल्याला लगेच झोप येईल. किंवा झोप आली तर त्याच्यावर मी एक पर्याय पण सांगतोय. तर मित्रांनो, आपल्याकडे अभ्यास करताना झोप येते याच्यावर चार सोल्युशन पण आहेत. आता हे सोल्युशन काय आहेत ते बघा. बघा, जर सकाळी तुम्ही हेवी वर्कआउट करत असाल तर कूल डाऊन करून घरी आल्याच्या नंतर डाएट बिएट सगळं व्यवस्थित घेतलं, एनर्जी ड्रिंक घेतली, सगळं व्यवस्थित झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचंय, सकाळी थोडंसं मालिश करून घ्यायचंय. यासाठी तुम्हाला एक मित्र किंवा मैत्रीण असली पाहिजे. सकाळी थोडंसं मालिश करून घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळं आपलं हातापासून पायापासून डोकं सगळं मालिश करून घ्यायचं. ओके, पाठ वगैरे सगळी मालिश करायची. एक पंधरा मिनिटं लागतील मला असं वाटतं, जास्त नाही, एक पंधरा मिनिटं सगळ्या प्रकारची मालिश करून घ्यायची. आणि आणि सकाळी एक तास झोप घ्यायचं. बघा तुम्ही काय केलेलं आहे, सकाळी हेवी वर्कआउट केलेलं आहे, त्यानंतर हेवी नाश्ता केलेला आहे आणि एक तास झोप घेतला ना, मी तुम्हाला गॅरंटी घेऊन सांगतो तुम्ही एकदम फ्रेश फील व्हाल. आणि झोपून उठल्याच्या नंतर मस्त थंड पाण्याने आंघोळ करायची, एकदम फ्रेश. मग तुम्ही अख्खा दिवस बसला तरी तुम्हाला कंटाळा येणार नाही, झोप येणार नाही. मी हे स्वतः करून पाहिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, परीक्षा जसजशा जवळ येत होत्या ना तसं मी हे सगळं करून पाहिलेलं आहे आणि हेच मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही थोडंसं सकाळी एक पंधरा मिनिटं मालिश करा आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, एक तासभर झोप घ्यायची आहे. ठीक आहे, लगेच सकाळ सकाळीच, म्हणजे समजा तुम्ही नऊला घरी आलात, थोडंसं फ्रेश झाला, साडेनऊ ते साडेदहा झोप घ्या. ओके, समजा तुम्ही आता सकाळी झोप घेत नाहीये, मग तुम्हाला काय करायचंय, दुपारी एक तास झोप घ्यायचंय. हे कोणाला आहे? हे सगळ्यालाच लागू नाहीये. हे आता तुम्ही म्हणणार सर सकाळी सकाळी कोण झोपते का हो? नाही नाही, आम्हाला झोप होणारच नाही, आम्ही चाललो बाबा. हा ठीक आहे, चला तुम्ही लायब्ररीला आले. आता थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे काही काळ तुम्ही फ्रेश राहणार, काही काळ तुम्हाला झोप नाही येणार. मग तुम्ही तीन तासाचा स्लॉटचा अभ्यास केला आणि दुपारी जेवण केलं तर त्यानंतर कंपल्सरी एक तास झोप घेतली पाहिजे. कळते? जर तुम्ही हे करणार नाही तर तुम्हाला ह्याच्यातून कधीच रिलीफ मिळणार नाही. तुम्हाला अभ्यास करताना झोप येणार आणि तुमचा दिवस हा खराब जाणार. कारण जर तुमचा अभ्यास नाही झाला ना, ऑटोमॅटिकली तुम्ही निगेटिव्ह होणार, कारण स्कोर वाढणार नाही. जेव्हा तुम्ही अभ्यास करताय हे चालूच राहणार आहे आणि ह्यामुळे तुम्ही फिजिकली बसलेत पण मेंटली नाही आणि प्रोडक्टिव्ह अभ्यास तर होणारच नाही. ठीक आहे, तर जर सकाळी झोपता आलं नाही तर मग तुम्हाला काय करायचंय, दुपारी जेवल्यानंतर एक तासभर झोप घ्यायची आहे. आणि आपला चौथा सोल्युशन आहे की मित्रांनो, मी असं म्हणेन सकाळी हेवी वर्कआउट करण्यापेक्षा, म्हणजे परीक्षेचा काळ आहे त्यावेळेला बोलतोय, इतर जेव्हा परीक्षेचा काळ नसतो तेव्हा तुम्ही सकाळीच हेवी वर्कआउट करा, कारण त्यावेळेला आपल्यावर प्रेशर किंवा बर्डन नसतं. आता आपल्यावर थोडासा प्रेशर आहे, थोडासा बर्डन आहे. ओके, आणि तुम्हाला अजून एक सांगतो, संध्याकाळी प्रॅक्टिस करण्याचे अजून एक फायदे देखील आहे. सकाळी आपल्याला प्रॅक्टिस करायची आदत असते, संध्याकाळी आदत नसते. आणि कधी कधी काय होते, भरती प्रक्रियेला गेल्याच्या नंतर आपला नंबर उशिरा लागल्यामुळे किंवा प्रोसेस उशिराने चालत असल्यामुळे संध्याकाळी सुद्धा ग्राउंड द्यावी लागते. आणि जर तुम्ही संध्याकाळी ग्राउंड दिलात तर काय आहे, एक नॅचरल कॅलॅमिटीज पूर्ण वेगळी असते, हवामान पूर्ण वेगळा असतो, कडक ऊन तुमच्या डोक्यावर असतो आणि संध्याकाळची तुम्हाला प्रॅक्टिसची सवय नसल्यामुळे ऑटोमॅटिकली भरतीला तुम्हाला फिजिकलला कमी मार्क पडतात. म्हणून सकाळी तुम्ही कुठल्याही वातावरणात तुम्ही तयारी करू शकताय, परंतु संध्याकाळी नाही होत. म्हणून तुम्हाला संध्याकाळची सवय सुद्धा लावायची आहे. आणि परीक्षेच्या काळादरम्यान मी तरी म्हणेन की प्रत्येकाने संध्याकाळीच हेवी वर्कआउट करायचं आहे, सकाळी फक्त लाईट वर्कआउट करायचं. चार वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत किंवा पाच पासून सात वाजेपर्यंत असं दोन तास तुम्ही हेवी वर्कआउट संध्याकाळी करा आणि अपर बॉडी वर्कआउट सकाळी करा. अपर बॉडी वर्कआउटमध्ये तुम्ही थोडेसे आर्म्स मारणं, शोल्डर मारणं, जोर मारणं, सपाट्या मारणं ह्या सगळ्या गोष्टी करा. एक तास परत या, बघा तुम्ही खूप टाइम पर्यंत एकदम व्यवस्थितरित्या अभ्यास करणार आहे. आणि तुम्हाला माहित आहे सकाळचा अभ्यास हा बेस्ट असतो. आता मला सांगा, तीन तास दोन तास तुम्ही हेवी वर्कआउट केल्याच्या नंतर जर सकाळचा अभ्यास करताना तुम्ही झोपताय आणि जो सकाळचा जो चांगला टाइम आहे तो तुमचा जर खराब होत असेल, मग तुम्ही प्रोडक्टिव्ह काम कसं करणार?
कळतंय? म्हणून सकाळी हेवी वर्कआउट न करता लाईट वर्कआउट करून चांगला अभ्यास करून संध्याकाळी जो टाइमपास आपला जास्त होत असतो ना, तर तिकडे त्या टाइमपासामध्ये ग्राउंड लावून टाका. बघा सगळा अख्खा दिवस आपला प्रोडक्टिव्ह होईल. म्हणजे सकाळी थोडंसं अपर बॉडी वर्कआउट पण झालं, म्हणजे एक तुम्ही फ्रेश माइंडमध्ये पण आलात, ओके, झोप पण पूर्ण झाली, तुम्ही सहाला उठलात, सातला ग्राउंडला पोचलात किंवा पाचला उठलात, सहाला ग्राउंडला पोचलात, एक तास वर्कआउट केलात आणि मग परत सात किंवा आठ वाजता जाऊन लायब्ररीला बसलात किंवा स्टडी रूमला बसलात. म्हणजे बघा ना किती टाइम, एक मोठा टाइम तुम्हाला अभ्यासाला मिळतोय. ओके, आणि सकाळचा अभ्यास मिळतोय, एकदम मस्त अभ्यास होतो. आणि संध्याकाळी असं पण आपला अभ्यास होत नाही, टाइमपास जास्त होत असतो. मग त्यावेळेला तुम्ही हे हेवी वर्कआउट करा, बघा तुमचा एकदम दिवस जबरदस्त होणार. आलं लक्षात? बघा हे सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा, शंभर टक्के तुम्हाला अभ्यास करताना झोप येणार नाही किंवा येत असेल तर त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन मिळेल. ओके, नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे मला कमेंट करून सांगा, किंवा तुम्हाला अजून काहीतरी याच्यावर सोल्युशन द्यायचं आहे तर ते तुम्ही कमेंट करू शकता. Thank you, Jai Hind.